नमस्कार. रंग माझा वेगळा या सुप्रसिद्ध मराठी मालिकेतून नावारूपास आलेली मराठी अभिनेत्री रेश्मा शिंदे लवकरच दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. रेश्मा शिंदे हिने दोन हजार सतरामध्ये अभिजित चौगुलेला घटस्फोट दिला होता. त्यानंतर ती आता दुसऱ्यांदा लग्न करणार आहे. रेश्मा हिचा होणारा नवरा कोण आहे याबद्दल चाहत्यांना देखील फारच उत्सुकता लागून आहे. नुकतंच तिचं केळवण पार पडलं. कलाकार मित्रमंडळींनी रेश्माच्या केळवणाचा बेत आखला होता. याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. रेश्माच्या लग्नाबद्दल तिने कधीही फार काही भाष्य केलं नव्हतं. मात्र केळवणाचे फोटो समोर आल्यानं तिच्या चाहत्यांसाठी हा सुखद धक्काच होता. फोटोमध्ये पाहायला मिळत आहे की अभिनेत्री हर्षदा खानविलकर, अनघा भगरे, विदिशा म्हस्कर, शाल्मली तोडे, आशुतोष गोखले, सुयश टिळक यांनी या केळवणाला हजेरी लावली होती.